हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये. आणि 2023 हे ज्या चित्रपटाने खरं तर ज्या चित्रपटाचं सगळीकडे कौतुक झालं, गौरव झाला, ज्यांनी मराठी सिनेमाला एक वेगळी कलाटणी दिली म्हणू आपण महिलांच्या बाबतीतली, त्या आपल्या सुकन्याताई आपल्यासोबत आहे. सुकन्याताई, काय सांगाल, काय कसं होतं 2023 या सगळ्या माहोलामध्ये?
2023 अजून संपलं असं वाटतच नाही खरं तर, कारण अजूनही आम्ही Baipan Bhari देवाच्या निमित्ताने कुठे कुठे फिरतोय. महाराष्ट्राच्या अक्षरशः कानाकोपऱ्यात आम्ही गेलो आणि तिथे अजूनही आम्हाला प्रेक्षक बोलवतात, आमच्याशी बोलतात, मुलाखती घेतात, त्यामुळे खूप मजा येते.
आता तुम्हाला आतापर्यंत तर अनुभव खूप आले, आतापर्यंत कोणता अनुभव तुम्हाला असा वाटतो की जो अजून पण तुमच्या त्याच्यापेक्षा जास्त चांगला अनुभव अजून आलेला नाहीये बाईपणच्या बाबतीतला?
नाही, खरं सांगते, बाईपणमध्ये आम्हाला सगळेच खूप छान अनुभव आले. आणि एकदा आम्ही असं सगळ्यांचे पहिल्यांदा आम्ही जायचो सगळ्यांना आवाहन करायला की आमचा चित्रपट बघा, थिएटरमध्ये जाऊनच बघा, OTTवर बघू नका. हे आम्ही सगळ्यांना सांगायचो जाऊन, कारण हा चित्रपट चित्रपटगृहासाठी बनवलेला आहे म्हणून तुम्ही तिकडे येऊन बघा. आणि नंतर मग जेव्हा तो त्याला प्रेक्षकांची गर्दी व्हायला लागली तसे आम्ही प्रेक्षकांचे आभार मानण्यासाठी पुन्हा जायला लागलो प्रेक्षागृहांमध्ये. तर तेव्हा पुण्याला आम्ही एकदा गेलो होतो, तर एक मला वाटतं 75 80च्या दरम्यानच्या बाई असतील, त्या उठल्या आणि डायरेक्ट पिंगा घालायला लागल्या आणि अख्खं त्यांनी पिंगाचं गाणं म्हटलं, पिंगा गं बाई पिंगा, अख्खं गाणं म्हटलं. आणि नंतर त्या म्हणाल्या की सुकन्याताई, माझ्या लग्नानंतर माझी मंगळागौर झाली होती, तेव्हा फक्त एकदा मी नाचले होते, त्याच्यानंतर आज मी तुमच्यासमोर पिंगा घालते.
वा, क्या बात,
म्हणजे किती तोपर्यंत तिने स्वतःला दाबून ठेवलं होतं असं मला वाटलं आणि त्यामुळे ते खूप छान वाटलं. किंवा आम्ही एका प्रेक्षागृहात गेल्यानंतर एक पुरुष उठला आणि त्याने आपल्या केदारला फ्लँकीज द्यायला सुरुवात केली आणि मी म्हटलं की हे काय, म्हणजे आम्ही दिसतोय ना तुम्हाला, आम्ही एवढं छान नटून तटून आलोय. तर म्हणे नाही, मला केदार सरांचे विशेष आभार मानावेसे वाटतात की त्यांनी आमच्यासाठी हा चित्रपट बनवलाय.
वा, क्या बात है, क्या बात है.
तर एखाद्या पुरुषाला असं वाटणं की हे माझ्यासाठी हा चित्रपट, हा बायकांचा चित्रपट नाही आहे, हा पुरुषांसाठी बनवलेला चित्रपट आहे आणि हीच खरी आमची पावती असं मला वाटतं.
वा वा, नक्कीच. आणि आपण पाहतो की आत्ताच्या नॉमिनेशनमध्ये Jhimma 2 असेल, आपला चित्रपट असेल, सर्व महिलांची बारी आहे आणि असं काही नाही की एकालाच दिलेलं आहे, पूर्ण अख्ख्या ग्रुपला दिलेलं आहे. ते किती वेगळं वाटतं यावेळेस.
ते खरंच खूप छान वाटतं आणि खरंच खरंच ह्याच्यामध्ये कोणीही लीड रोल करत नाही, सगळ्या लीड रोल करणाऱ्या आहेत आणि सगळ्यात सहाय्यक आहेत. त्यामुळे खूप छान वाटलं हा निर्णय त्यांनी घेतला या झिम्मा 2च्या बाबतीत आणि आमच्या बाबतीत, की याच्यामध्ये सगळ्याच जणी लीड रोलमध्ये आहेत.
बरोबर. आणि आता पाहतो की असा काही इव्हेंट असेल किंवा ॲड असेल, आपण प्रत्येक वेळेस तयार होऊन जात असतो, पण आता अशी कोणती गोष्ट आहे की जी गोष्ट केल्याशिवाय तुमचं तयार पण होणं हे पूर्ण होत नाही असं मला वाटतं?
<laughs> तयार पण होणं, एकतर माझं हास्य मी नेहमी माझ्याबरोबर घेऊन जात असते आणि एक आपल्याला आनंद, मानसिक स्थिती ही आपली छान असते.
वा, नक्कीच. तुम्हाला या अवॉर्डसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.